नमस्कार, मी वेदांत पंकज बदामे, वय वर्ष 9, राहणार भांडूप. आज मी मनाच्या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. मला आवडलेला श्लोक, श्लोक क्रमांक 9. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अतिस्वार्थ बुद्धी नुरे पाप सांचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. या श्लोकाचा अर्थ अनुराधा मॅडम तुम्ही खूप छान सांगितलं आहे. पैसेही कोणतेही असो, ते आपल्या मेहनतीचे असावे, आपले कर्म नेहमी चांगले असावे. यावरूनच मला एक गोष्ट आठवली जी आम्हाला आमच्या बैठकीत सांगितली होती. एकदा समर्थांनी दोन मुलांची परीक्षा घ्यावे असं ठरवले. समर्थांनी रस्त्यावर थोड्या थोड्या अंतरावर एक सोन्याची नाणी टाकले. पहिला मुलगा आला. पहिल्या मुलाने ती नाणी पाहिली, तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटला आणि निघून गेला. दुसरा मुलगा आला. त्याने ती नाणी पाहिली, आजूबाजूला पाहिले आणि ती नाणी गपचूप खिशात टाकून निघून गेला. दुसऱ्या दिवशी ते दोघे मित्र समर्थांचे दर्शन घेण्यासाठी गेले होते. समर्थांनी पहिल्या मुलाला विचारले, का रे, तू नाणी का नाही उचललीस? मुलगा म्हणाला, जे माझे नाही ते मी का उचलू? समर्थांनी त्याच्याकडे हसून पाहिले, त्याच्या डोक्यावर हात फिरवला आणि त्याला बसायला सांगितले. दुसरा मुलगा आला. समर्थांनी दुसऱ्या मुलाला पण तोच प्रश्न विचारले की, का रे, मज्जा केलीस का तू नाणी उचलून? तर मुलाने शरमेने मान खाली घातली. तो एकदम घाबरला. यावरून हेच समजते की दुसऱ्या मुलासारखा अतिस्वार्थीपणा करू नये, त्यामुळे आपल्याकडे नेहमी दुःखच येते. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.